Mobile mobile mobile, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे रामगिरी महाराजांबद्दल. महंत रामगिरी महाराजांबद्दल चुकीचे स्टेटस ठेवणाऱ्या व्यक्तीवर येवल्यात गुन्हा दाखल झाला आहे. महंत रामगिरी महाराज यांनी मोहम्मद पैगंबर यांच्यावर केलेल्या वक्तव्यानंतर ते चांगले चर्चेत आले होते. ठिकठिकाणी त्यांच्यावर गुन्हे देखील झाले. त्यांच्या या वक्तव्यामुळे अनेक ठिकाणी रामगिरी महाराजांना रोषाला सामोरे जावे लागले आहे. येवला तालुक्यातील चिचोंडी या ठिकाणी इम्रान बशीर शाह या व्यक्तीनं रामगिरी महाराजांबद्दल फोटो स्टेटसला ठेवून त्यावर आक्षेपार्ह वक्तव्य लिहून दोन समाजात तेढ निर्माण होईल किंवा धार्मिक भावना दुखावतील असे वर्तन केल्यामुळे तक्रारदार बाबासाहेब रामनाथ खराटे यांच्या तक्रारीवरून येवला शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास ए पी आय लोखंडे हे करत आहेत. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.
सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.